गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सांस्कृतिक मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दमानी नगर भागातील अप्पाराव सवाळकर उद्यानात व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे चला संस्कार जपूया या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. गवळी वस्ती तालीम संघाचे आधारस्तंभ शिवश्री महादेव गवळी आणि उत्सव अध्यक्ष अरविंद गवळी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आम्ही शिवरत्न शेटे यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. हे व्याख्यानाचा विषय चला संस्कार जपूया हा विषय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी शिवरत्न शेटे यांचं आम्ही व्याख्यान आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानाला Solapur शहरातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे की आपण या व्याख्यानाला यावं. संस्कार आपण जे विसरत चाललेलो आहोत त्या संस्कार आपल्याला लोकांपर्यंत किंवा आपल्या घरापासून कसं सुरुवात करावी याच्यासाठी मार्गदर्शन होणार आहे आणि त्याचं व्याख्यान होणार आहे. आपल्या माध्यमातून हीच विनंती आहे की लोकांनी ह्या व्याख्यानाचा विषय गांभीर्याने घ्यावं आणि त्या व्याख्यानाला यावं अशी आपल्या सगळ्याला विनंती.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.